श्रावण सोमवार व्रतकथा एकदा जो कोणी ऐकेल तो आयुष्यभर कधीच गरिबी राहत नाही. नमस्कार मित्रांनो, ही कथा श्रावण सोमवारी नक्की वाचा, तरच व्रताचे संपूर्ण फळ मिळेल. नमस्कार मित्रांनो, पौराणिक कथेनुसार एका शहरात खूप श्रीमंत सावकार राहत होता. मात्र त्याला संतान नव्हते. मुलं बाळं नसल्याने तो खूप दुःखी होता. संतांसाठी ते दर सोमवारी व्रत व पूजा करत होते. सावकाराची भक्ती पाहून माता पार्वती महादेवाला म्हणाल्या की, सावकार हा तुमचा मोठा भक्त आहे. तो तुमची पूजा करतो आणि मोठ्या भक्तिभावाने व्रतही करतो. त्याची इच्छा पूर्ण केली पाहिजे. यावर महादेव म्हणाले की, हे जग कर्माच्या आहे कर्माचे आहे, त्यामुळे ज्याचे जसे कर्म आहे तसे त्याला फळ मिळेल. परंतु माता पार्वतीच्या जिद्दीपुढे महादेवाला त्यांचे म्हणणे ऐकावेच लागले. त्यानुसार महादेव म्हणाले की, सावकाराच्या नशिबात संतान सुख नसले तरी मी त्याला पुत्रप्राप्तीचे वरदान देतो, पण हा मुलगा फक्त बारा वर्ष जगेल. माता पार्वती आणि महादेवात देवात झालेले हे संभाषण सावकार ऐकत होता. त्यामुळे त्याला ना आनंद झाला ना दुःख, आणि त्याने पूर्वीप्रमाणेच व्रत आणि महादेवाची पूजाही सुरूच ठेवली. काही महिन्यांनी सावकाराच्या पत्नीने एका गोंडस बाळाला जन्म दिला. बाळाच्या जन्माचे सावकाराच्या घरात खूप आनंद होता, पण सावकार सतत चिंतित होता. मुलगा अकरा वर्षाचा झाल्यावर त्याने आपल्या मुलाला काशीला शिक्षणासाठी पाठवले. सावकाराने मुलाच्या मामालाही त्याच्यासोबत पाठवले. सावकाराने आपल्या मेहुण्याला सांगितले होते की तो वाटेत जिथे जाईल तिथे यज्ञ करून ब्राह्मणांना अन्नदान करावे. त्यानुसार मामा आणि भाचा काशीला निघाले आणि वाटेत यज्ञ आणि ब्राह्मणांना भोजन देत गेले. वाटेतच एका राज्यातील राजधानी ते दोघे पोचले, जिथे राजाच्या मुलीचे लग्न होते. पण त्या ठिकाणी लग्नाची मिरवणूक घेऊन आलेला राजाचा मुलगा, त्या मुलाला एकच डोळा होता. तो वर आलेला पाहून मुलगी लग्नाला नकार देईल अशी भीती राजपुत्राच्या वडिलांना होती. तेव्हा राजपुत्राच्या वडिलांची नजर सावकाराच्या मुलावर पडली आणि त्याने विचार केला की या मुलाला लग्नापर्यंत वर बनवूया आणि लग्नानंतर राजकुमारीला घेऊन जाऊया. त्यानुसार सावकाराच्या मुलासोबतच चा राजकुमारीचा विवाह पार पडला. सावकाराच्या मुलाने प्रामाणिकपणा दाखवत राजकन्येला घडलेला सर्व प्रकार सांगत, तुझे माझ्याशी लग्न झाले आहे. तुला ज्या राजकुमाराबरोबर पाठवले जाणार आहे तो एक डोळ्याने आंधळा आहे.
आणि आता मी काशीला शिक्षणाला जात आहे. सत्य जाणून मुलीचे लग्नाच्या वरातीसोबतच जाण्यास मुलीने नकार दिला. काशीला पोहोचल्यावर सावकाराच्या मुलाने अभ्यास सुरू केला. सावकाराचा मुलगा बारा वर्षाचा झाला तेव्हा त्याने आपल्या मामाला सांगितले की त्याला बरे वाटत नाही. नंतर तो आत जाऊन झोपला. झोपल्यानंतर मुलाचे निधन झाले. हे कळाल्यानंतर मुलाचा मामा जोरजोरात रडू लागला. योगायोगाने त्याच क्षणी महादेव आणि माता पार्वती तेथून जात होते. त्यांना रडण्याचा आवाज ऐकून पार्वतीचे हृदय व्याकुळ झाले आणि मुलाला पुन्हा जिवंत के केले पाहिजे, अन्यथा त्यांचे आईवडील दुःखाने मरतील असे माता पार्वती महादेवाला म्हणाल्या. माता पार्वतीच्या विनंतीनुसार महादेवाने त्या मुलाला जीवन दिले. त्यानंतर यज्ञ करून आणि ब्राह्मणांना भोजन देऊन सावकाराचा मुलगा आणि त्याचा तो मामा घराकडे निघाले. ज्या राज्यात सावकाराचा मुलगा आणि राजकन्येचा विवाह झाला त्याच मार्गाने ते परतले. त्या राज्याच्या राजाने मुलाला ओळखले आणि राजकन्येला त्याच्यासोबतच पाठवले. मुलगा घरी पोहोचला तेव्हा आई वडील घरात बसले होते आणि त्यांनी शपथ घेतली होती की जर मुलगा परत आला नाही तर आपण प्राणाची आहुती देऊ. मात्र मुलगा सुखरूप परत आल्याने त्यांचा आनंद गगनात मावेनासा झाला. त्यानंतर सावकाराने मुलगा आणि सुनेचे स्वागत जल्लोषात केले आणि सोमवारच्या व्रताच्या प्रभावाने हे शक्य झाल्याचे लक्षात घेत त्यांनी महादेवाचे खूप खूप आभा आभार मानले. त्यामुळे सोमवारच्या व्रताच्या व्रताला खूप महत्त्व आहे. जो कोणी सोमवारचं व्रत पाळतो आणि ही कथा वाचतो किंवा ऐकतो त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात अशी मान्यता देखील आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.